नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा तास येथील पोळी किनाऱ्यावरून शेजारच्या कर्नाटक राज्यात अवैध दारूची समुद्री मार्गाने तस्करी करण्याचा प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडला पोलिसांनी एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांची दारू जप्त केली असून राजू नायक याला अटक केली आहे के दरम्यान खोतीगाव येथील मारले गावातील वनक्षेत्रात तीन बार असल्यानं आम आदमी पक्षानं आश्चर्य व्यक्त केले जंगल मार्गे अवैध दारूची तस्करी केली जात असल्याचा आरोप करून यात सरकारी अधिकारी गुंतले असल्याचं ते पुढे म्हणाले आज खोतेगाव वाईल्ड से, लाईफ सेंचुरीतल्या आम्ही मारले या गावात आले सँक्च्युरीच्या भितरल्यान अभाऊस अडीच ते पाच किलोमीटरच्या एक गाव असा मारले म्हणून एक दहा पंधरा आणि असे मागीर जंगलात भितर तीन बार आसा आता गोयकार विचार करता आसतले की ही तीन बार कियाक आसा कोण येता काय म्हण हांगा कोण म्हज्या फाटल्यान एक बार जंगला भितर आणि दोन बार आसा कांय दिसा पहिली कांय म्हयन्या पयलीं हांगा रेड जाल्ली हांगा सोरो धरिल्लो आमचो चीफ मिनिस्टर हू इज ऑल्सो एक्सयज मिनिस्टर सांगता की गोंयांतल्यान आल्कोहॉल इलिगल मॅन्युफॅक्चर जायना आणि पूण ह्या देड म्हयन्या भितरूच कोटींनी सोरो धरलो गोयच्या बॉर्डरीचेर त्याच्या पहिली कर्नाटकान कोटींनी सोरो दवरलो गोयात जे आल्कोहॉल येता इथार त्या त्याशिवाय आल्कहोल निर्मिती जावंक शकना एवरीथींग इज ऑडिटेड एवरी डिस्टलरी हेज एन एक्सायज इंस्पेक्टर पोस्टेड पण अशें आसतनाय गोंयांत इलिजीगल ट्रेड जाता जाल्यार इट मेक्स मी बिलीव दॅट नॉट जस्ट दी ऑफिसर बट गव्हर्मेंट इज पार्ट ऑफ दीस इलिगल ट्रेड आणि खंय तरी ताजे दोळेजाग करता ह्या जंगलान भितर येता म्हणल्यार आमकां जंगलांतल्यान चलत येवचें पडले रस्ते ना तांबडे मातयेची वाट थंयच्यान आमी भितर चलत येऊन जेन्ना पळयलें तेन्ना आमकां शॉकींग दिसता की दीस इज द सिल्क रूट ऑफ इलिगल ट्रेड ऑफ आल्कोहॉल जे काणकोणच्या आल्कहोल हांगा येवन फुडें वता देट इज दिस इज द सिल्क रूट हांगच्यान कर्नाटकाची बॉर्डर इज फ्यू मीटर जवळ हांगच्यान मोटरसायकलींचेर किंवा चलत ते व्हरता आणि म्हणूनच ज्या जाग्यावर कोणूच येणार त्या जाग्यावर बार लायसन्स कसे ऑपरेट जाता हाच्या प्रश्नचं उत्तर दिसता चीफ मिनिस्टर इज ऑल्सो एक्सयज मिनिस्टर हॅज टू गीव एकदा इलीगल ट्रेड हांगा धरल्या आणि अश्यो गजाली आसा आनी आणि परत परत सांगत असा की काणकोण हेज बिकम द बिगेस्ट सिल्क रूट ऑफ इलिगल ट्रेड ऑफ आल्कोहॉल अँड हे आमच्या फाटल्यान जे आसा किंवा फाटल्यान ज्यो गजाली असा दुसरी जी आसा देट इज अ परफेक्ट एक्झाम्पल ऑफ हाव इलिगल आल्कोहोल ट्रेड इज फ्लरिशिंग अंडर दी नोज ऑफ गवमेंट और राधर आशिर्वाद असं सरकारचा म्हणून ही ट्रेड चालल्या कारण मॅन्युफॅक्चरिंग सोर्सिंग मॅन्युफॅक्चरिंग अँड एक्सपोर्टिंग एव्हरीथींग कॅनॉट हॅपन विदाऊट द नॉलेज ऑफ द गवमेंट ते हाचे उत्तर सरकारन आमक दिवचे पडतं येथे खाण खात्यानं बेकायदेशीर चिरे धाड टाकून कारवाई केली यावेळी केपे पोलीस तसंच संयुक्त मामलेदार हजर होते सुमारे पंचवीस लाख रुपयांची नऊ यंत्रे यावेळी जप्त करण्यात आली चोरी चोरी चुपके चुपके असे म्हणतात की गजाला साठी चोरी सत्य असते का कारण शिऱ्याचा व्यवसाय जो असा तो चोरी प्रमाण कशी प्रमाण चालता हो असा खाण खात्याच्या डोळ्यांक धूळ चालू व्यवसाय केला होता आणि पिल्ला जो पिल्ला भागा जो आता केपे मतदारसंघा भीत हातून भीत मोठ्या प्रमाणात चिरी काढपास बेकायदेशीर चिर काम चालू असले आणि हेजेर खरी जे खाण संचालचालनालय आसले किंवा संयुक्त मामलेदार असपे तसेच पोलीस हे संयुक्त रित्यान आज थं धाड घालत ये आणि जवळ जवळ पंचवीस लाख किमतीचे जी यंत्र आसा जी चिरी आसा सामुग्री असा किंवा जी आम्ही म्हणतात लेत असतात ती हांगा जप्त केल्ली असा म्हणत ह्या ह्या आम्ही कुडत्या भागात जर पहि साव्या चिरी काढपासून काम पूण पण तरी सरकारचे कोड लागता किंवा इलेक्शन असतात त्यांना खंय तरी बंद आसता आनी आणि तरी त्याचे नियंत्रण आसा पण पिल्ला जर पय जाल्यार पिल्ला हे मोठ्या प्रमाणात चिरी काढपाम हे काम जे आता सर्रासपणी चल आणि हे जे खाण खात्याच्या नजरेकेले त्यांना संयुक्त मामलेदार केपेचा असतो किंवा केपे पोलीस असतो हे संयुक्तरित्या हांगा टीम हे केली तयार केली आणि आयज त्यांच्या रिसर हांगा धाड घातले आसा म्हणजे इथले पंचवीस लाखाचे जे साहित्य जेव्हा वापरता आणि सरकारचं रेव्हन्यू जेव्हा घुडता ते अशा या चिऱ्याखाणीचे कारवाई जातली असे संयुक्त मामलेदार यांनी सांगले असा इन गोवाची उदय नकर केलं तू लेटर दी मशिनरी हाडपास ये म्हणा हा पीडब्ल्यू डायरेक्शन दि